विदर्भाला गारपीट आणि अवकाळी पावसानं पुन्हा एकदा झोडपून काढलंय. त्यामुळे पिकांचं, फळबागांचं आणि भाजीच्या मळ्यांसह वाळत टाकलेल्या हळदीचं देखील काही ठिकाणी नुकसान झालंय. काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसह पाऊस कोसळला, यामुळे घरांचे पत्रे उडून गेले. गारांच्या तडाख्यामुळे गाड्यांच्या काचा फुटल्या तर कुठं गुरं दगावली आहेत. या अवकाळीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. त्याला आता सरकारी मदतीची आस आहे. मात्र आधीच संथगतीनं हालचाल करणारी सरकारी यंत्रणा लोकसभा निवडणुकीमध्ये गुंतली आहे. त्यामुळे नुकसानीची पाहणी करण्यासाठी अधिकारी कधी येणार हा खरा प्रश्न आहे. तर हिंगोलीच्या विविध भागामध्ये काल रात्री अवकाळी पाऊस झाला. गारपिटीमुळे अतोनात नुकसान शेतकऱ्यांचं झालं आणि यामध्ये उन्हाळी पिकं, टरबूज, तीळ आणि आंबा यांचं मोठं नुकसान झालं. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेलाय. विजेचे पोल सुद्धा मोडून पडले, यामुळे अनेक भागातला वीज पुरवठा खंडित झाला आहे. या शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी संतोष भिसे.
आंबा या पिकाचं बरंच नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर मूग, नळी, ज्वारी असेल, तीळ असेल, या पिकाचं बरंच नुकसान झालेलं आहे गारामुळे.
अ, आपली मागणी काय आहे नेमकी आता सध्या?
आम्ही प्रशासनाचे आपले तलाठी साहेबाला, कृषी साहेबाला कॉल केले, पण ते काही इथपर्यंत आले नाही अजून. रात्रीच कळवले ते.
अ, अजून काही शेतकरी आहेत की दादा, मला एक सांगा, काल गारपीट झाली आणि गारपिटीमुळे नेमकं तुमचं पिकाचं काय काय नुकसान झाले, काय सांगा?
आमच्या आम्ही तीळ पेरला होता एक एकर, त्या एक एकरामधला जास्त काहीच राहिलं नाही, पूर्ण तीळ आडवा झालेला आहे. मूंग होता अर्धा एकर, त्या अर्धा एकर मूंग पण गेलेला आहे. आंब्याची तर भरपूर पूर्ण सडगाणा झालेली आहे खाली. अशी बरीच काय नुकसान झाली. ढोरा वासराला मा- मार लागलेला आहे, झाड पडलेले आहेत, काही झाडावर शेतामध्ये जे आखाडे होते त्याच्यावरले पत्र पण उडालेले आहेत.
अ, भाऊ, आपण काय सांगाल?
अ, आता तर पिकाचं नुकसान तर भरपूर झालेलं आहे, मात्र प्रशासनानं आम्हाला थो जी होईल ती फुला फुलाची पाकळी मदत करावी.
तर वाशिम जिल्ह्यात देखील रिसोड, मालेगाव आणि मंगरुळपीर तालुक्यामध्ये गारपीट आणि वादळी वाऱ्यासह जोरदार बरसलेल्या अवकाळी पावसामुळे उन्हाळी पिकांचं नुकसान केलं आहे. यामध्ये शेकडो हेक्टरवरील कांदा जमीनदोस्त झाला आहे. तर भुईमूग, ज्वारी, बाजरी, आंबा आणि डाळिंब या फळबागांचंही मोठं नुकसान झालं आहे.
वर्षी मी एकरभर क्षेत्रावर <clears throat> उन्हाळी कांद्याची या ठिकाणी लागवड केली होती. अक्षरशः माझ्याकडं पैसे नव्हते, कारण खरीपाचं पीक तेही निसर्गाने हिरावून या ठिकाणी नेलं होतं. बायकोच्या अंगावरचे दागिने मी ग गहाण ठेवून प्रसंगी उसनवारी करून मी या ठिकाणी कांद्यासाठी भरपूर प्रमाणात या ठिकाणी खर्च केला चांगल्या उत्पन्नाच्या अपेक्षेनं. आणि माझ्या क्षेत्रामध्ये मला कमीत कमी या ठिकाणी तीन लाखाचं उत्पन्न अपेक्षित होतं, पण तीन लाखाचं काय माझ्या पदरी आता तीन रुपयेसुद्धा पडणार नाहीत. तेव्हा मायबाप शासनाला विनंती आहे, आचारसंहितेच्या नावाखाली शेतकऱ्याला झुलवत न ठेवता त्यांनी शेतकऱ्यांना तात्काळ या ठिकाणी मदत करावी.
नुकसान म्हणजे आता हे जवळपास दोन लाख रुपये खर्च आहे याचा. त्याच्यानंतर आता हे पाच ते सहा लाख रुपये यावर्षी व्हायला पाहिजे होतं अंदाजे. आता एक रुपया बी होत नाही. पन्नास साठ टक्के खाली पडलं आणि वरचं ते खराब झालं, म्हणजे शंभर टक्के नुकसान झालं.
हा मागणी काय, आता शासनाने याची काहीतरी भरपाई द्या द्यावं आम्हाला, कारण एवढं नुकसान झालं म्हणल्यावर याच्यात खर्च येऊ दोन लाख रुपये कुठून आणायचे? बँकेचं कर्ज हे ते.
तर या आसमानी संकटामुळे उद्ध्वस्त झालेल्या पिकांची लोकप्रतिनिधींनी पाहणी केली आहे. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांशी याविषयी चर्चा करून नुकसानीचे पंचनामे तत्काळ करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर त्यांना मदत मिळेल अशा अपेक्षा देखील व्यक्त होती आहे.
पंचनामे आम्ही कलेक्टरशी बोललो, तहसीलदाराशी बोललो, त्यांना मॅसेज पण केले. ते पंचनामे करून पाठवणार, पण भेटणारी मदत काही फार मोठी नाही. चौदा हजार रुपये हेक्टरी विमा भरायचा आणि चाळीस हजार रुपयाची वीस ते चाळीस हजार मदत करायची, हे मला वाटते टिंगल आहे. याच्यात बदल केला पाहिजे. काही काही बदल केंद्र सरकारवरून जे काही होतात ते करणार. आता जूनमध्ये नवीन टिगर ठरणार आहे. करजगाव आता टिगरमध्ये येत नाही आहे, त्याच्यासाठी आम्हाला प्रयत्न करावा लागेल. पण हे सगळं नेहमी आपण पाहतो का हा हे नेहमीच आहे शेतकऱ्यासाठी. आज हे पहिली वेळ आहे काय, तर ही वेळ नेहमीच आमच्यासाठी ठरते आणि त्याच्यासाठी एक धोरण याच्यासाठी मला वाटते आम्ही सगळ्या लोकांनी एकत्र बसून ठरवणं गरजेचं आहे.
ग्रामीण भागामध्ये खेड्यांवर अनेक लोकांच्या घरावरचे पत्रे उडून गेलेले आहेत, पत्र दिसत नाही आहेत, इतका वेग त्या वादळाचा त्या ठिकाणी होता आणि म्हणून खूप मोठं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं, घरांचं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. म्हणून तहसीलदारांना मी तात्काळ आदेश दिलेले आहेत, जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे, सर्व पंचनामे करायला सुरुवात झालेली आहे. उद्या पण दिवसभर सर्व अधिकारी, निवडणुकीचा काळ आहे पण तरी सगळ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की सर्वांनी जाऊन पंचनामे करायचे आणि तात्काळ मदत, ज्यांच्या घरात राहण्याची व्यवस्था नाही, घरावर पत्रच नाही, अशा लोकांना तात्काळ मदत या ठिकाणी दिली जाईल आणि शेतकऱ्यांना सुद्धा नियमानुसार, एन डी आर एफच्या नियमानुसार जे असेल ती मदत ही तात्काळ देण्यात येईल.